आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
परभणी येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात हेमोफिलियाग्रस्त रुग्णांसाठी हेमलिब्रा या इंजेक्शनाचा लोकार्पण सोहळा बारा जुलै रोजी राज्यमंत्री तथा परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आला. राज्यातील पहिल्याच शासकीय रुग्णालयात ही सेवा उपलब्ध करून देण्यात आली असून परभणीने आरोग्य सेवेत एक पाऊल पुढे टाकले आहे. कारण हेमोफिलिया हा अनुवंशिक रक्ताचा आजार असून महिलांमार्फत प्रसारित होतो, पण हा त्रास पुरुषांना होतो. या रुग्णांमध्ये फॅक्टर आठ व फॅक्टर नऊ या रक्त गोठवणाऱ्या घटकांची कमतरता असते. पूर्वी आजारासाठी मुंबई किंवा पुणे आणि इतर शहरात या ठिकाणी जावे लागत असे, पण गेल्या सहा वर्षापासून परभणी जिल्ह्यात रुग्णालयात या रुग्णांबाबत उपचार चालू आहे. हेमलिब्रा ही लस रुग्णांसाठी मोफत उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यामुळे रुग्णांना परभणी सामान्य रुग्णालयात ही सुविधा उपलब्ध झाली आहे. या प्रसंगी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागेश लखमवार, डॉक्टर सदानंद सदानंद भिसे, वैद्यकीय अधीक्षक तथा अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सारिका बडे, डॉक्टर किरण नांदेकर, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर अजित लांब, शल्य चिकित्सक डॉक्टर मनोज मोठे, डॉक्टर मनोज मोठे, डॉक्टर माघाडे, डॉक्टर मनीषा राठोड, लक्ष्मीकांत पिंपळगावकर यांच्यासह अधिकारी कर्मचारी यावेळेस उपस्थित होते.
हे बघा, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने परभणीला आरोग्य राज्य राज्यमंत्रीपद मिळालं आहे आणि आपल्या परभणीतले आरोग्य विभागाचे सगळेच, मग आपले डीन आहेत, सी एस आहेत आणि त्यांचे सगळे डॉक्टर सहकारी, आपल्या सगळ्या आरोग्य स्टाफ, आपले सगळे कर्मचारी चांगल्या पद्धतीने की आपल्या अ, या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ह्या ह्या उपाययोजना पाहिजेत, जेणेकरून आम्ही रुग्णांना अशा पद्धतीची ट्रीटमेंट देऊ शकतो, इथेच त्यांचे उपचार करू शकतो, अशा मागण्या ते माझ्याकडे अनेक दिवसांपासून करत होते. आणि आपण ह्या सगळ्या सुविधा उपलब्ध करून त्यांच्या मागणीप्रमाणे सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला. म्हणून आज मला आनंद होतो, अभिमान वाटतो की पहिल्यांदा मराठवाड्यामध्ये आपल्या अ, ह्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये कॅन्सरचं ऑपरेशन यशस्वी झालेलं आहे. किमोथेरपी सुद्धा आपण या ठिकाणी देतोय. मराठवाड्यामध्ये कुठेच शक्य झालेलं नाही. आपले सगळे डॉक्टरांचं मी कौतुक करते की इतकं चांगलं पाऊल त्यांनी उचललेलं आहे. आपण बघतो की कॅन्सरसाठी मग मोठ्या शहरांमध्ये जावं लागतं आणि त्या पेशंटसोबत त्याच्या घरच्यांची सुद्धा हेळसांड होत असते. त्या सगळ्या ट्रीटमेंट आपल्याला आपल्या जिल्ह्यामध्ये उपलब्ध झालेल्या आहेत. ही एक मोठी उपलब्धी आपली आहे. आणि येणाऱ्या दिवसांमध्ये आणखीन आरोग्य सुविधांमध्ये काय काय चांगलं जे राज्यात देशात चांगलं आहे ते आपल्या इथे आणण्यासाठी आपण सगळेजण मिळून प्रयत्न करू. दुसरा, आज हिमोफिलिया हा जो आजार आहे जो की आपल्याला शहरांमध्ये जावं लागायचं, पण आज मराठवाड्यातून वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून सुद्धा रुग्ण आपल्याकडे येतात, कारण की ते इंजेक्शन आपण इथं अवेलेबल करून दिलेलं आहे. जे इंजेक्शन वे खूप कॉस्टली होतं, महागडं होतं आणि दर महिन्याला ते इंजेक्शन त्या पेशंटला द्यावं द्यावं लागतं आणि इथं अवेलेबल झाल्यामुळे मराठवाड्यातल्या बरेच जिल्ह्यांमधून पेशंटसुद्धा आपल्या परभणीमध्ये येतात ट्रीटमेंट घ्यायला आणि परभणीच्या सुद्धा रुग्णांना ही एक सुविधा झालेली आहे. त्यामुळे आपले सर्वच आरोग्य विभागाचे सगळे अधिकारी आणि पद पदाधिकारी कर्मचारी काम करत जे, जे काम करतायत ते कौतुकास्पद आहे. मी त्यांचं अभिनंदन करते, आभार मानते. आणखीन चांगल्या चांगल्या रुग्णांना सुविधा देण्यासाठी राज्य आरोग्य राज्यमंत्री म्हणून आणि पालकमंत्री म्हणून जे जे चांगलं असेल ते आणून आपल्या जिल्ह्यातील रुग्णांना या ठिकाणी सगळ्या सुविधा आपण उपलब्ध करून देऊ.
Yes, thank you.
म्हणजे त्या मानसिकतेतलेच विकृत मानसिकतेतले होते आणि त्यांनी व्हायलंट झाले आणि त्यामुळे तसे प्रकार केले. पण नियमानुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना शिक्षा सुद्धा करण्यात आली.
दीदी, सुरक्षा संदर्भात बी अ, प्रश्न उद्भवतो वेळोवेळी, त्या संदर्भात काय पुढचे काही आहेत सुरक्षा संदर्भात?
सुरक्षा रक्षक आहेत, आणखीनही आम्ही सुरक्षासाठी पन्नास लोकांची नियुक्ती केलेली आहे. चांगल्या चांगल्या सुविधा सुरक्षेच्या बाबतीत, स्वच्छतेच्या बाबतीत, सो सगळे C C T V footage आपण लावलेले आहे. त्यामुळं हळूहळू सगळ्या गोष्टी चांगल्या करण्याचा प्रयत्न आपण सगळेजण करत.
Okay, thank you.